श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेत आहोत सिंह राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला मे दोन हजार चोवीस हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे. या महिन्याभरामध्ये तुम्ही कोणकोणत्या महत्त्वपूर्ण गोष्टी हाती घ्यायच्या आहेत, कोणत्या गोष्टींमध्ये यश लाभ प्राप्त होणार आहे आणि याचबरोबर कोणत्या गोष्टीमध्ये विशेष काळजी घेऊन उपासनेची आवश्यकता तुम्हाला या महिन्यात लागणार आहे, सगळ्या गोष्टींची इत्थंभूत माहिती शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर आपण आज घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपण सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास आहे तुमच्यासाठी, तर तो तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करावा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तुमची सिंह रास आहे, व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला तर लग्नस्थानाची स्थिती पाहणं गरजेचं ठरतं, कारण लग्नेश तुमचे रविदेव आहेत. रविदेव हे मेष राशीतून चौदा तारखेपर्यंत गोचर करतील. चौदा मे नंतर ते वृषभेतनं गोचर करण्यास सुरुवात करतील, अर्थात तुमच्या राशीपत्रिकेतील दशमस्थानातनं गोचर करण्यास सुरुवात करतील. तत्पूर्वी ते तुमच्या राशीपत्रिकेतील भाग्यस्थानातनं गोचर करत आहेत. भाग्याला उत्तम संधीचा योग प्राप्त करून देण्यासाठी रविदेवांची विशेष कृपा. आत्मिक बळ वाढणार आहे, आत्मविश्वास वाढणार आहे, असे महत्त्वपूर्ण शुभ बदल तुमच्यामध्ये घडलेले नक्कीच या महिन्यामध्ये जाणवतील. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना अतिशय उत्तम आहे, कारण रविदेव हे आरोग्याचा खांब आहे. प्रत्येक गोष्टीमधील आजारपण जेव्हा आपण पाहतो त्यावेळेस रविदेव जर आपल्या पत्रिकेत उच्च राशीमध्ये असतील त्यावेळेस अशी व्यक्ती सुदृढ असते, आरोग्याच्या दृष्टीने उत्तम असते, उत्तम आहे. त्यामुळे तुम्हाला विशेष तब्येतीच्या तक्रारी कोणत्या जाणवणार नाहीत. पत्रिकेतील दुसरं घर, ज्यावरनं आपण धन, वाणी, नेत्र, पैसा या सगळ्या गोष्टींचा विचार करत असतो. या स्थानाचे अधिपती बुधदेव जे अष्टमातनं गोचर करतायत दहा मे पर्यंत, तदनंतर ते भाग्यातनं गोचर करतील. अर्थात तुम्हाला या महिन्यामध्ये कुटुंबाचं सौख्य उत्तम प्रकारचं मिळेल. एकत्र येऊन कुटुंबामध्ये एखाद्या समारंभासाठी किंवा एखाद्या कार्यासाठी एकत्रित आणण्याचे शुभ संकेत तुम्हाला या महिन्यात प्राप्त होतील आणि आनंद प्राप्त होईल असे शुभ संकेत आहेत. पैशासंदर्भात विचार केला तर शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीचे योग आहेत, त्या संदर्भातील कार्य करणाऱ्या व्यक्तींसाठी उत्तम योग आहेत. तृतीय स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील तिसरं घर, ज्यावरून आपण पराक्रम, परिश्रम, कीर्ती, प्रसिद्धी या सगळ्याच गोष्टींचा विचार करत असतो. या ठिकाणी असणारी शुक्रदेवांची रास, शुक्रदेव हे मेषेतनं गोचर करतायत, स्थानातनं गोचर करतायत. भाग्यस्थानात गेलेले शुक्रदेव हे तुम्हाला विशेष भाग्योदयासाठी, नोकरीची संधी प्राप्त करून देण्यासाठी, त्याचबरोबर मीडिया क्षेत्र, गायन, वादन, नृत्य, कला क्षेत्र या संदर्भातील कार्यांमध्ये कार्यान्वित करण्यासाठी, त्या कार्याची आवड निर्माण करून देण्यासाठी विशेष सहकार्य करतील आणि तुम्हाला त्या गोष्टीतला आनंद प्राप्त करून देतील. तुम्हाला जर एखादं नृत्य, गायन, वादन, कला क्षेत्रासंदर्भातील कुठलेही कार्य करण्यासाठी त्याचे कोर्सेस करायचे असतील तर त्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी हा मे महिना म्हणता येईल. आणि याबरोबरच तुम्हाला तुमच्या मनामध्ये एक सुप्त वाचक असतो, तुम्हाला वाचनाची विशेष आवड असते, तर या महिन्यात ती आवड तुम्ही नक्कीच जोपासू शकाल, तुम्हाला आनंद प्राप्त होऊ शकेल. पुढील स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील चौथं घर, ज्यावरून आपण वाहन वास्तूचं सौख्य पाहत असतो, या ठिकाणी असणारी मंगळदेवांची रास. मंगळदेव हे राशीपत्रिकेतील अष्टम स्थानातनं गोचर करतायत मीन राशीतून, त्यामुळे तुम्हाला या महिन्यामध्ये वाहन वास्तू खरेदी करताना थोडासा संभ्रम होऊ शकतो, वेळ लागू शकतो किंवा घेताना द्विधा मनस्थिती झाल्यामुळे तुमचं घेण्याचं कार्य लांबणीवर पडू शकतं, असे काहीसे योग आहेत. ज्यांची वास्तू आहे त्यांना वास्तू सौख्यामध्ये सुद्धा अशा काही अडचणी निर्माण होतील की घरामध्ये अस्वस्थता वाटणं या काही गोष्टी होऊ शकतात. तरी गुरुदेवांची रास, गुरुदेव हे भावभावेश नियमाप्रमाणे आपल्या राशीपासून सहाव्या राशीत गोचर करतायत, सहाव्या स्थानात गोचर करतायत. हा योग म्हणजे तुम्हाला अभ्यासाची आवड निर्माण करून देणं, परंतु त्या अभ्यासामध्ये सातत्य न ठेवणं असे कुयोग येऊ शकतात. त्यामुळे किंवा तुम्हाला एखाद्या व्यक्तीच्या बोलण्यातनं किंवा काही इतर काही कारणास्तव मित्रमंडळींच्या माध्यमातनं तुम्हाला अभ्यासातलं लक्ष विचलित होण्याचे सुद्धा योग आहे. गुरुदेव हे शत्रू राशीतनं गोचर करतायत, शुक्रदेवाच्या राशीतनं गोचर करतायत, त्यामुळे तुम्हाला हा कुयोग येऊ शकतो. मोठ्या प्रमाणातील ह्या तक्रारी नसणार आहेत, किरकोळ प्रमाणात हा त्रास राहू शकतो. कला क्षेत्रामध्ये शिक्षण घेणाऱ्या वर्गाला उत्तम योग आहेत, नक्कीच तुमचं शिक्षण पूर्ण होऊ शकतं, असे शुभ संकेत आहेत. पुढील स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील सहावं घर स्थानावरून आपण काय पाहतो तर खरेदी विक्रीचे व्यवसाय. या दृष्टीने विचार केला तर षष्ठेश शनिदेव जे सप्तमातनं गोचर करतायत, भागीदारीचा व्यवसाय तुमचा जर खरेदी विक्री संदर्भातला असेल तर तो नक्कीच तेजीत येईल. एखादा व्यवसाय नवीन सुरू करावा, भागीदारीमध्ये तो कार्यान्वित करावा असे योग आहेत. त्यामुळे त्याबद्दलची विशेष तुम्हाला मनातनं इच्छा जागृत होऊ शकते आणि त्या पद्धतीने तुम्ही कार्य सुद्धा करू शकाल. अशा पद्धतीने खरेदी विक्री संदर्भातील व्यावसायिक वर्गाला उत्तम कालावधी म्हणता येईल. भागीदारीचे व्यवसाय ज्यांचे आहेत किंवा नवीन सुरू करायचे तर त्यांच्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. शनी महाराज साथ सोबत करतील. लोखंडा संदर्भातील व्यवसाय असू देत किंवा कन्स्ट्रक्शन संदर्भातील व्यवसाय असू देत, सिव्हिल क्षेत्रामधील प्रत्येक वर्गाला अतिशय उत्तम कालावधी हा मे महिना राहणार आहे. याबरोबर सप्तम स्थानावरून आपण जोडीदाराचं सौख्य पाहतो, त्या दृष्टीने विचार केला तर नक्कीच तुमच्या जोडीदाराची साथ सोबत तुम्हाला लाभू शकते, कारण जोडीदाराच्या स्थानाचे अधिपती शनिदेव त्या स्थानात आहेत आणि विशेष म्हणजे तुम्हाला या स्थानावरती कोणत्याही पापग्रहाच्या कुदृष्ट्या नाहीत. राहुदेवांची सप्त राहुदेवांची बारावी दृष्टी येत आहे, परंतु ते विशेष तुम्हाला त्रासदायक ठरणार नाही. हा महिना जोडीदाराच्या सौख्याचा उत्तम म्हणता येईल.
राशीपत्रिकेतील नववं घर, ज्यावर आपण भाग्योदय पाहतो, आपल्या जीवनामध्ये करिअरची संधी उपलब्ध होईल का या गोष्टीचा विचार करतो. या ठिकाणी असणारी मंगळदेवांची रास, मंगळदेव हे अष्टमात्न गोचर करतायत आणि मंगळदेवांचं परिवर्तन होणार नाही, ते पूर्ण महिनाभर त्याच स्थानात अष्टमात्नच गोचर करणार आहेत, राहुयुक्त गोचर करणार आहेत. करिअरची संधी नक्कीच निर्माण होईल, पण कन्फ्युजन निर्माण करून देतील. बरोबरच धर्मस्थानावर नवव्या घरावरून आपण आणखीन एक पाहतो ते म्हणजे आध्यात्मिक प्रगती. तर या महिन्यात होम हवन, धार्मिक विधी, तीर्थयात्रा यामध्ये जास्तीत जास्त तुमचं मन रमू शकतं अशा पद्धतीने शुभ संकेत आहेत. आणि नोकरीची सुद्धा संधी प्राप्त करून देण्यासाठी विशेष मंगळदेवांची कृपा, राहुयुक्त मंगळदेव जेव्हा येतात त्यावेळेस अचानक लाभ प्राप्त करून देतात असे शुभ संकेत सुद्धा आणतात. आणि या ठिकाणी असणारे हर्षल देव विशेष तुम्हाला कार्यामध्ये संधीचा लाभ घेण्यासाठी प्रवृत्त करतील असे शुभ संकेत आहेत. कर्मस्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील दहावं घर, ज्यावरनं व्यवसाय योग पाहिला जातो. ठिकाणी असणारी शुक्रदेवांची रास, शुक्रदेव हे भाग्यातनं गोचर करतायत, परंतु शुक्रदेवांचं परिवर्तन एकोणीस तारखेला होणार आहे आणि ते त्यांच्या स्वतःच्या कर्मस्थानातनं गोचर करण्यास सुरुवात करेल. कॉस्मेटिक संदर्भातील व्यवसाय असू देत किंवा मोठा का, कागद कापड असा संदर्भातील व्यवसाय करणारा व्यापारी वर्ग यांच्यासाठी अतिशय उत्तम स्थिती आहे. पार्लर सारखे व्यवसाय असू देत, खाली एखादं शिलाई काम करणारी गृहिणी यांना सुद्धा उत्तम कालावधी हा महिना आहे व्यवसाय वाढवण्यासाठी. याबरोबर पुढील स्थानाकडे वळूयात, लाभस्थान. लाभस्थानावरून आपण आर्थिक आवक किती प्रमाणात होईल किंवा कशी होईल हे सुद्धा पाहतो. त्याचबरोबर तो पैसा स्थिरावेल का ह्याही गोष्टीचा विचार करतो. तर या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी बुधदेवांची रास, बुधदेव हे राशीपत्रिकेतील अष्टमात्न गोचर करतायत, राहुयुक्त गोचर करतायत. तुम्हाला या महिन्यामध्ये पैसा हा मोठ्या प्रमाणात येऊ शकतो उद्योग व्यवसायांमधून. त्याचबरोबर नवीन एखादा व्यवसाय सुरू केला तर त्याची सुरुवात अतिशय जोरात होऊ शकते असे शुभ संकेत आहेत. नक्कीच तुम्ही व्यवसायामध्ये पैसा गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा तुमचा कल विशेष राहू शकतो. म्हणजेच आर्थिक आवक मोठ्या प्रमाणात आणि त्याचबरोबर त्याच पद्धतीने तुम्हाला गुंतवणुकीची संधी सुद्धा या महिन्यात प्राप्त होऊ शकते. खर्चाच्या दृष्टीने विचार केला सकारात्मक हा खर्च होईल, इतर काही विनाठायाच खर्च करण्याचे कुयोग नाहीत अशा पद्धतीने योग आहेत. आता आपण उपासनेकडे वळूयात, कारण उपासनेची जोड दिली तर नक्की शिक्षण पूर्ण होईल. कारण ज्यांना स्पर्धात्मक परीक्षा द्यायच्यात, विवाह करायचा, यांच्यासाठी उपासनेची आवश्यकता लागणार आहे. मग ती कुठली ते समजून घेऊयात. ना स्पर्धात्मक परीक्षा द्यायच्यात किंवा त्यासाठीची तयारी सुरू करायची आहे तर अशा वर्गाने या संपूर्ण महिनाभर संपूर्ण महिनाभर गुरुदेवांचा आणि शुक्रदेवांचा जप करायचा आहे. म्हणजे तुमचं शिक्षण उत्तमरित्या पूर्ण होईल आणि शिक्षण घेताना तुम्हाला मन डायव्हर्ट होणार नाही, इकडे तिकडे भटकणार नाही. एका संगतेने तुम्हाला तो अभ्यास सातत्याने पूर्ण करून घेऊन तुम्हाला तो आत्मसात करता येईल आणि त्याचा भविष्यामध्ये तुम्हाला उत्तम प्रकारचं यश संपादन करून देण्यासाठी उपयोग होऊ शकतो. मग त्यासाठी तुम्हाला सांगितलेली उपासना म्हणजे रीम शुक्राय नमः आणि रीम गुरुवे नमः हा जप तुम्हाला संपूर्ण महिनाभर करायचा आहे. राहू आणि मंगळाची युती आहे. सप्तम स्थानामध्ये शनिदेव आहेत. शनिदेव काय करतात तर थोड्याफार प्रमाणात नैराश्य निर्माण करतात. अर्थात तुम्हाला जोडीदाराचं सौख्य उत्तम प्रकारचं आहे, परंतु त्यांच्याविषयी तुम्हाला विशेष काळजी, चिंता लागून राहणं किंवा त्यांच्या आरोग्याविषयी किंवा त्यांच्या करिअरविषयी चिंता काळजी वाटणं असे कुयोग आणतील. शनी महाराज सप्तमात आहेत म्हणून. आणि अष्टमामध्ये राहू आणि मंगळ आले की तुम्हाला अंगारक योगाचा दुष्परिणाम असा जाणवतो की तुम्हाला एखाद्या निर्णयामध्ये दुटप्पी निर्णय घेणं, संभ्रम अवस्था निर्माण होणं आणि त्यामुळे एक डिसिजन न घेतल्यामुळे तुम्हाला हातून चांगली संधी निघून जाणं असे कुयोग येतात. त्यामुळे यासाठी तुम्हाला काय उपाय करायचे तर संपूर्ण महिनाभर मारुती स्तोत्र वाचन करायचं आहे आणि त्याचबरोबर राहू देवांचा जप करायचा आहे आणि पक्ष्यांना अन्नदान करायचंय, दाना पाणी टाकायचं आहे. नक्कीच तुमच्या जीवनामध्ये उत्तम प्रगतीचा काळ आल्याशिवाय राहणार नाही. तर आज आपण सिंह राशीच्या जातकांना संपूर्ण मे महिना कसा राहणार आहे याबाबतची माहिती घेतली. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटणार आहोत. तत्पूर्वी आपल्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या आहेत ज्यातून तुम्ही जाताय आणि मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतेय, मला संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. पुन्हा भेटणारच आहोत, तत्पूर्वी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.